नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावा. वसमतच्या डॉक्टर असोसिएशनचा रविकिरण वाघमारे यांच्या आमरण उपोषणास पाठिंबा, प्रशासनाला दिले निवेदन. मराठा आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुंबई येथे आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून वसमत येथे माजी नगरसेवक तथा मातंग एकता आंदोलनाचे मराठवाडा अध्यक्ष रविकिरण वाघमारे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. मनोजदादा जरांगे पाटील व रविकिरण वाघमारे यांच्या उपोषणाचा चौथा दिवस असल्याने त्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे शासनाने मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा, अशी मागणी उपविभागीय अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं करण्यात आली आहे. निवेदनावर doctor Ram Bhosale, doctor Nagnath Kale, doctor Santosh Deore, doctor Gangadhar Kale, doctor Deepak Kharate, doctor Balaji Karhale, doctor Vijay Padole, doctor Babasaheb Bende, doctor Rajendra Jawalekar, doctor Manoj Bagal, doctor Vaibhav Padole, doctor Shahaji Desai, doctor Santosh Jadhav, doctor Renuka Patange, doctor Gore यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आदरणीय जरांगे साहेब यांनी जे आज उप उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची मागणी आहे की आम्हाला कुणबीमधून आरक्षण द्या. आणि माझं मतसुद्धा तेच आहे की मराठा समाज ज्याला कुणबीमधून पहिलंच आरक्षण खरं म्हणजे जुन्या यादीमध्येच मिळालेलं होतं, पण सरकारने काहीतरी प्रमाणात त्याच्यामध्ये थोडीशी टाळमटोल केली आणि त्यामुळं हा मराठा समाज पर पर्टिक्युलरली मराठवाड्यातला आणि पश्चिम महाराष्ट्रातला मराठा हा कुणबीच्या आरक्षणापासून वंचित झालेला आहे. आता मी माझं स्वतःचं उदाहरण सांगतो की मी माझी सूनबाई विदर्भातली केलेली आहे, जी की तिकडं कुणबी आहे, आणि माझी मुलगी विदर्भात दिली, ती आता तिकडे गेल्यानंतर ती कुणबी झाली. म्हणजे याचा अर्थ कुणबी आणि मराठा हा एकच आहे. फक्त मला हेच कळत नाही की सरकारचं हे कशा पद्धतीनं चाललेलं आहे की कुणबी आणि मराठा वेगवेगळे आहेत. जर कुणबी आणि मराठा जर वेगवेगळे आहेत तर मग सरकारनं तसं डिक्लेअर करून प्रत्येक मराठा आणि कुणबी विवाहाला तशी आंतरजातीय विवाह म्हणून सुद्धा त्याची मान्यता द्यावं. नाही तर कुणबी आणि मराठा हे ॲक्च्युअली एकच आहेत, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. फक्त हे राजकारण यामध्ये चाललेलं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि माझी सरकारकडे मागणी आहे की कुणबी आणि मराठा हे एकच असल्यामुळं कुणबी आणि मराठा हा एक धरल्या जाऊन त्यांना समसमान आरक्षण ओबीसीमधूनच दिल्या जावं, ही माझी सरकारला विनंती आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.